नमस्कार मंडळी, काय मजेत ना? मजेतपेक्षा ना आज मी नाही मजेत, माहिती आहे का? काही बोलतायत Trump तात्या, म्हणजे ते आपलं गाणं होतं बघा, अवदाजी बा गावात होईल शोभा हे वागणं बरं नवं, तसं तात्यांना म्हटलं पाहिजे, आव Trump तात्या जगात होईल शोभा हे वागणं बरं नवं, असं म्हणायची वेळ आलेली आता. वाटेल ते बोलतात अहो. आत्ता म्हणले की भारतीय इकॉनॉमी ही डेड झाल्यासारखी झालेली आहे. कुठल्या अँगलने काय म्हणतायत काय माहिती, पण आपण काय नुसतंच आहे खोटं बोलतात असं नको. आपण आज पूर्ण मी तुम्हाला डेटाच दाखवणार आहे आणि मग बघू ते काय ते जे म्हणतात ना आपली इकॉनॉमी डेड झाल्यासारखी आहे, मेल्यासारखी आहे, ते खरं आहे का नाही आहे. दुसरी गोष्ट, आपण डायरेक्ट त्यांना म्हणजे असं असं नाही चांगल्या भाषेत, पण भावना चिडीची भावना आहे, त्याच्यामुळे असं हाड असं आपण अमेरिकन इकॉनॉमीला नाही करू शकत का करू शकतो याच्याबद्दल पण आपण डिस्कशन करणार आहे. किती सिग्निफिकंट आहे अमेरिकन इकॉनॉमी आपल्यासाठी. आणि रिटेल इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर म्हणून ह्या सगळ्या गोष्टी, जिओ पॉलिटिकल गोष्टी, आपल्या अर्थव्यवस्थेच्या गोष्टी कितीही महत्त्वाच्या असतील तरी शेवटी आपल्याला हे माहिती असायला लागतं की मार्केटची दिशा काय असू शकेल, वरती जाईल, खालती जाईल, काय होईल, हे सुद्धा आपण सगळं डिस्कस करणार आहोत. ओके, फक्त पुढे जायच्या आधी एक छोटंसं तुम्हाला अनाऊन्समेंट करायची आहे. अजून एक आपली म्हणजे ही आपली वेबसाईट सगळ्यांना माहितीच आहे, rachanaranade.in, but मी तुम्हाला आधी एक पटकन rachanaranade.com वर जर तुम्ही गेला तर तुम्हाला काय दिसेल हे पण मी तुम्हाला आत्ता दाखवते. ओ हो, tied by love bonded by learning, special price this Rakhi. आपला जो मास्टरिंग money मॅनेजमेंट जो कोर्स आहे, आता इथं तुम्हाला इंग्रजीतला दिसतोय, पण इंग्रजीतला कोर्स असेल, मराठीतला कोर्स असेल, तमिळ म्हणा, तेलुगू म्हणा, कन्नडा म्हणा, आपल्या 5 भाषेंमध्ये हा कोर्स आहे मास्टरिंग money मॅनेजमेंट, अर्थात आर्थिक व्यवस्थापनाची सप्तपदी. याची ॲक्च्युअल प्राईस 2300 रुपये आहे, पण ह्या वेळेला मला वाटलं की जनरली भाऊ बहिणींना जे गिफ्ट देतात तर यावेळेला आर्थिक साक्षरतेचं गिफ्ट का देऊ नये, म्हणून यावेळेला 999 रुपयात आपण हा कोर्स फार लिमिटेड पिरियडसाठी आपण अनाऊन्स केलेला आहे. तुम्ही जर .com वेबसाईटवरनं घेतला तर प्रोमो कोड तुम्ही राखी वापरू शकता. आणि मी म्हटलं तसं आयदर तुम्ही इकडनं घेऊ शकता किंवा जर तुम्हाला वाटलं की नाही मला हा कोर्स कदाचित तुमच्या बहिणीने ऑलरेडी केला पण असेल, तुम्हाला एखाद्या वेगळ्या कोर्ससाठी तिला एनरोल करायचं असेल तर तुम्हाला माहिती असेल तर आपल्या वेबसाईटवरती गिफ्ट कार्ड पण आहे. काही नाही, gift card add to cart म्हणायचं आणि ॲड टू कार्ट म्हटल्यानंतर तुम्ही इथे तुमचं तो जी रेसिपियंट आहे तुमच्या बहिणीचं नाव, त्यांचा ईमेल ID, तुमचं नाव, तुमचं ईमेल ID, rakhi पौर्णिमेच्या शुभेच्छा असं काही, आणि प्राईस तुम्ही ठरवू शकता तुम्हाला किती गिफ्ट करायचं आहे ते, आणि हे तुम्ही परचेस करू शकता. जर काही अडलं की नाही बुवा मला कुठेतरी प्रॉब्लेम येतोय परचेस करायला, तर आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहेच आहे, तुम्हाला इथे दिसेल 9022196678. ओके, सो तुम्ही इथे कॉन्टॅक्टसुद्धा करू शकता. ओके, येतोय महत्त्वाच्या मुद्द्यांकडे की भारतीय इकॉनॉमी खरंच डेड आहे का? कुठल्या अँगलने डेड? आत्ता बघा, आत्ता 2-3 दिवसांपूर्वीची गोष्ट आहे. IMFनी, इंटरनॅशनल मॉनिटरी फंडनी सांगितलं की भारतीय GDP जे आहे ते 6.2 टक्क्यांवरनं 6.4 टक्क्यांचा अंदाज त्यांनी वाढवलेला आहे. थोडक्यात काय, भारतीय इकॉनॉमी जी आहे, अर्थव्यवस्था जी आहे, ती 6.2 टक्क्यांच्या ऐवजी 6.4 टक्क्यांनी ग्रो होऊ शकेल, वाढू शकेल असा अंदाज आहे. आता हे का बरं होऊ शकेल, याच्यासाठी त्यांनी दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत. एक म्हणजे बिनाईन एक्सटर्नल एन्व्हायरमेंट आणि लोअर इन्फ्लेशन. म्हणजे काय, बिनाईन म्हणजे फ्रेंडली, आपलं जे जागतिक गोष्टी आत्ता ज्या चालू आहेत त्या थोड्या चांगल्या असतील, सुकर असतील भारत देशासाठी असं एक म्हणतायत, ज्या सुकर नाही होत आत्ता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इन्फ्लेशन, महागाई कमी झाल्यामुळे हे असू शकेल. ठीक आहे, आता खरंच महागाई कमी होतीये नाही हे आपण बघणार आहोत, पण तुम्हाला एक गंमत दाखवते बरं का, म्हणजे कसे हे ज्या एक्सटर्नल म्हणजे भारताच्या बाहेरच्या ज्या एजन्सीज आहेत, न्यूज एजन्सीज आहेत, वर्सेस भारतीय न्यूज एजन्सीज फरक कसा पडतो. हे आर्टिकल आहे बिझनेस स्टँडर्डचं, कसं दिलंय बघा, किती चांगल्या पद्धतीने दिलेलं आहे की GDP वाढणार अमुक तमुक. आणि आता रॉयटर्सचं बघा, ही कॅनेडियन न्यूज एजन्सी आहे. हे बघा, IMF slightly raises India's growth forecast. नीट पण नाही सांगितलं, slightly raises India's growth forecast. आणि भारताचा फोटो बघा कसा घेतलाय, एवढी मोठी त्यांनी झोपडपट्टीचा फोटो घेतलाय, इथे एक छोटीशी, आणि लिहिताना लिहिलेलं आहे मुंबईज फायनान्शियल डिस्ट्रिक्ट स्कायलाईन. अहो मान्य आहे, पण जर तुम्ही एक भारत इकॉनॉमी म्हणून स्ट्रॉंग होती असं तुम्ही दाखवताय तर म्हणजे तुम्ही पिक्चरचा मेन फोकस हा ठेवलेला आहे आणि मागे जरा हे दाखवलेलं आहे, ते असं जळकेच आहेत ते, त्यांना आवडतच नाही भारत जरा पुढे जातोय. देशात गरिबी आहे मान्य आहे, पण आपण थोडं तरी म्हणजे पूर्ण देश समृद्ध होण्याच्या दिशेने वाटचाल तर करतोय ना, हे त्यांना नाही ना पचत, पण बघवत नाही त्यांना. असो, भारतीय इकॉनॉमी खरंच किती स्ट्रॉंग आहे, डेड इकॉनॉमी जे Trump तात्यांनी म्हणलं ते खरंच आहे का, त्याच्याबद्दल थोडंसं डिस्कशन करू. मी म्हटलं ह्याच्यात पॉलिटिक्सचा शून्य संबंध आहे, पूर्ण पूर्ण नंबर्स आकडेवारीवरती मी तुम्हाला सांगणार आहे, आकडेमोड. ओके, Trading इकॉनॉमिक्स वेबसाईटवर आलेले आहे, भारताला चूज केलेलं आहे मी इकडे. आता इथं जरा गंमत बघा. ओके, काय काय दिलं बघा. GDP annual growth rate 6.4 होता, तो आता 7.4 वरती लेटेस्ट डेटा आलेला आहे. अनएम्प्लॉयमेंट रेट 5.6चा 5.6चा आहे, हा थोडा कमी झाला तर का नाही आवडणार. अनएम्प्लॉयमेंट रेट म्हणजे बेरोजगारी किती आहे, बेरोजगारीचा आकडा आयडियली कमी व्हायला पाहिजे, त्याच्या बाबतीत काही धोरणं अजून चांगली आखली गेली तर अजून चांगली मजा येईल, कारण जेवढी बेरोजगारी कमी तेवढं देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी अर्थातच चांगलं होईल. पण महागाई कमी होते का? 100% बघा, 2.82 वरनं 2.1, आपलं टार्गेट 2च्या जवळच आहे, 2 ते 6चा आपलं रेंज आहे. कमाल, इन्फ्लेशन आपलं एकदम रेंजमध्ये आहे, महागाई कमी होतीये, इंटरेस्ट रेट्स आपले कमी होत आहेत, थोडक्यात लोनचे दर कमी होणार आहेत, चांगली गोष्ट आहे. आणि सगळ्यात तुम्ही गंमत बघा, हे जे अमेरिका म्हणताय डेड इकॉनॉमी डेड इकॉनॉमी, त्यांचं स्वतःचं डेट टू GDP ratio 131% आसपास आहे काहीतरी, आणि आपला 81%, तोही 82% ना 81% आलेला आहे. हा जेवढा कमी तेवढा चांगलं. ओके, मी तुम्हाला एंडला एक रॅपअप देईनच तुम्हाला. अच्छा, अजून एक सांगते, हे जे मी आता तुम्हाला सगळं सांगते ना, हे अर्थव्यवस्थेशी रिलेटेड आहे. तुमचा आणि अर्थव्यवस्था, इकॉनॉमिक्स बेसिकली, त्याचा काही संबंध नसेल तर हा थोडासा एवढा पार्ट बाउन्सर जाऊ शकतो, पण कमी ते चांगलं का जास्ती ते चांगलं ते मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, Budget is deficit. Deficit जेवढं कमी, म्हणजे डेफिसिट म्हणजे काय? आमदनी अठ्ठन्नी खर्च रुपया. जेवढं तुमचं डेफिसिट, ह्या दोघांमधला फरक म्हणजे डेफिसिट, हे जेवढं कमी तेवढं चांगलं आहे. आणि मॅन्युफॅक्चरिंग PMI तर बघा, आ हा हा, 59, 50च्या वरती म्हणजे भारी असतो. आपण 59ला पोचलेलो. कुठल्या अँगलने डेड इकॉनॉमी म्हणतोय हा माणूस? काहीच संबंध नाही, बघवत नाही हो भारताची प्रगती, एवढंच आहे, बाकी काहीही नाही आहे. सो एकदा रॅपअप करायचं म्हणलं ना तर हा मुद्दा काय आपला, is Indian economy dead? अजिबात नाही, संबंधच नाही आहे. ग्रोथ रेट जेवढा जास्ती तेवढाच, ॲन्युअल ग्रोथ रेट जेवढा जास्ती तेवढा चांगला, बघा आधीच्या तुलनेत वाढलेला आहे. अनएम्प्लॉयमेंट रेट जेवढा कमी तेवढा चांगला, सेमच आहे, हा एक सुधारण्याला स्कोप आहे. इन्फ्लेशन रेट जेवढं कमी तेवढा चांगला आहे, बघा पूर्णपणे असंही नाही म्हणता येणार, पण आपल्या रेंजमध्ये असं म्हणूयात आपण. त्याच्यानंतर आपण म्हणतो सर डेट टू GDP कमी तेवढा चांगलं, चांगली गोष्ट आहे, आधीपेक्षा कमी झालेला आहे. मॅन्युफॅक्चरिंग PMI जेवढा जास्ती तेवढा चांगला आणि डेफिसिट जेवढं कमी तेवढं चांगलं, काही संबंधच नाही डेड इकॉनॉमी वगैरे म्हणजे. पण खरंच असं झालेलं आहे का, असं ते म्हणलेलं आहे का? हे बघा ना, त्यांचं ट्विटच दाखवते मी तुम्हाला डायरेक्टली. ट्रूथ प्लॅटफॉर्म आहे त्यांचा एक, त्याच्यावर टाकलेलं आहे त्यांनी. I don't care what India does with Russia, they can take their dead economies down together. भारी. आता तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, काही डेड इकॉनॉमी वगैरे काही नाही आहे, तर काय त्याला काय काही म्हणेल. पण हे सगळं सगळं आपण जरी एका बाजूला म्हणलो तरी आता महत्त्वाचा मुद्दा काय, त्याला आपण डायरेक्टली हार्ड म्हणू शकतो का? तर नाही. अमेरिकन मार्केट आपल्यासाठी महत्त्वाचं आहे का? तर महत्त्वाचं आहे. सो थोडं तुम्ही भारी, थोडं आम्ही भारी, थोडं एक दोन पावलं तुम्ही पुढे या, थोडं एक दोन पावलं आम्ही पुढे येतो, असं करत करतच गाडी पुढे न्यायला लागणार आहे. आता का तुम्हाला सांगते मी, हा मी फोटो इकॉनॉमिक टाइम्समधनं घेतलेला आहे. US is India's top export destination accounting for a fifth of all the shipments. म्हणजे भारत देश जेवढं निर्यात करतोय त्याच्यातलं सगळ्यात मोठा देश निर्यातीसाठीचा आपला अमेरिका आहे. आणि भारताचे जेवढे निर्यात आहेत, आपले एक्सपोर्ट्स आहेत, त्याच्या एक पंचमांश, 1/5 हा फक्त आणि फक्त अमेरिकेकडनं येतो. सो त्यांना डायरेक्टली इग्नोर करून चालणार नाही. हे आहे गुड्सबद्दल. सर्व्हिसेससुद्धा आपणच सरप्लसमध्ये. सरप्लस म्हणजे काय बघा, तुम्हाला इथे जे दिसेल ना, इथेही सरप्लसमध्ये आहोत, इथेही सरप्लसमध्ये, म्हणजे आपण अमेरिकेला जास्ती विकतोय आणि अमेरिकेकडनं आपण कमी विकत घेतोय, अशी सिच्युएशन आहे. ओके, आता आपण हे जे विकतोय त्यांना, हे एक्सपोर्ट जे करतोय, आपण म्हणतोय टॉप एक्सपोर्टर, म्हणजे अमेरिकेत आपण खूप काय काय एक्सपोर्ट करतोय, तर काय काय एक्सपोर्ट करतोय तुम्ही जर इथं बघितलं तर इंजिनिअरिंग प्रोडक्ट्स $18.3 बिलियन एवढं एक्सपोर्ट करतोय. Electronic and software products $14.6 billion एवढं करतोय. इथे तुम्हाला पूर्ण यादी दिसेल, engineering products, electronic software, textile, pharma, chemical, gems and jewellery, agriculture, marine, leather, या सगळ्यांसाठी म्हणजे एकतर हे आकडे मोठे आहेतच. आणि काय लिहिलंय बघा heading, US is India's number 1 export destination for 9 product categories. आपले जेवढे निर्यात होती, आपली जेवढी निर्यात होती या या कॅटेगरीजमध्ये, त्याच्यात अमेरिका हे आपला नंबर 1 मार्केट आहे. सो आपण डायरेक्ट त्यांना घरी जा असं नाही म्हणू शकत आपण त्यांना, बरोबर? अनफॉर्च्युनेटली तो आपल्याला काही ना काहीतरी त्याच्यातनं एक स्ट्रॅटेजिकली बाहेर यायला पाहिजे. ठीक आहे, आपण अमेरिकेला काय एक्सपोर्ट करतोय बघितलं, मग अमेरिकेकडनं जे आपण इम्पोर्ट करतोय, आयात करतोय, त्याच्यासाठी आपण त्यांना किती टॅरिफ लावतोय?
डेअरीवर 30 ते 60%, फार्म प्रोडक्ट्स 30 ते 50%, ऑटोमोबाईल्स इन्क्लुडिंग EVs 70 ते 100%, वाईन्स 100 ते 150%. हा हा, थोडं जास्ती आहे, बरोबर. म्हणजे ॲग्रिकल्चर आपल्या भारत देशासाठी शेती हे जे क्षेत्र आहे, हे सेक्टर जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे. भारताची 50%पेक्षा जास्ती लोकसंख्या फक्त आणि फक्त शेतीवरती अवलंबून आहे. आणि तिथे जर आपण हे जर इम्पोर्ट ड्युटीज कमी केल्या, आयातची ड्युटी जर कमी केली, तर आपल्या शेतकऱ्यांच्या वरती कुठं ना कुठं तरी म्हणजे त्यांची प्रोडक्ट्स महाग होणार आहेत. ओके, सो हे होऊ नये म्हणूनच एवढे आपला प्रयत्न चालू आहे. आता बघू ह्याच्यातनं आउटकम काय येईल, हे खूप इंटरेस्टिंग असेल. त्याच्यासाठी सगळ्यांची नजर भारत आणि अमेरिकेच्या ट्रेड टॉक्सवरती आहे. बघू काय त्याच्यातनं निर्णय येतोय. पण महत्त्वाची आहे का अमेरिकन मार्केट आपल्यासाठी? नक्की आहे. ओके, सो डायरेक्ट त्यांना घरी जा म्हणून चालणार नाही. Will market breach 24,000 or 25,000? आपलं होईल काय? Nifty कुठं जाईल, वरती जाईल, खाली जाईल, हा सगळ्यांना महत्त्वाचा प्रश्न पडलेला असतो. सो तुमच्यासाठी पटकन मी ह्या लाईन्स ड्रॉ करून ठेवल्या आहेत. 20 डेमा काळी लाईन आहे, ही अशी ऑरेंजिश किंवा काय रेडिश लाईन जी आहे ती 50 डेमा आहे. ही येते बघा साधारण 24,983, 988 what ever. So 25,000 हा एक रेझिस्टन्स दिसतोय. तसंच 200 डेमाची ही लाईन जी आहे लाल, 200 डेमाची 24,186 म्हणजे 24,000 पकडूयात. ही एक मजबूत सपोर्ट. थोडक्यात काय माहिती आहे का, प्रायमा फेसी तरी असं वाटतंय की पुढचे काही दिवस जोपर्यंत ह्याच्यावर काही तोडगा निघत नाही तोपर्यंत कुठं तरी आपण कदाचित 24,000 ते 25,000 असं रेंज बाउंड राहण्याची शक्यता आहे. कारण मी तुम्हाला याचं कारण जे सांगितलं आहे मुव्हिंग ॲव्हरेजेसवरनं सांगितलं, हे सगळं टेक्निकल अनालिसिसच्या माझ्या कोर्समध्ये हे अगदी डिटेलमध्ये मी कव्हर एनिवेज केलेलंच आहे. सो आजच्या व्हिडिओमधून आपण तीन महत्त्वाच्या गोष्टी शिकलो. भारतीय इकॉनॉमी डेड आहे का, खड्ड्यात गेले का? अजिबातच नाही, संबंधच नाही आहे. नंबर 2, अमेरिका आपल्यासाठी सिग्निफिकंट आहे का, महत्त्वाचा आहे का? हो आहे. आणि मार्केट 24,000च्या खालती जाण्याची शक्यता आहे किंवा 25,000च्या वरती तोडफोड जाण्याची शक्यता आहे तर नाही, काहीच नाही वाटत ह्याच्यापैकी, साधारण आसपासमध्ये राहू शकेल असं वाटतंय. सो I hope आजच्या व्हिडिओमधून शिकायला खूप काय काय मिळालेलं आहे. वन टेक व्हिडिओ केलेला आहे, मजा येते अशा वन टेक व्हिडिओसाठी. आणि मी तुम्हाला म्हणलं तसं फक्त एकदा परत आठवण करून देते, आपल्या आर्थिक व्यवस्थापनाची सप्तपदी तुम्हाला इथे दिसेल. हा 2300चा कोर्स आहे, पण हा 999मध्ये अवेलेबल होणार आहे. RAKHI coupon code वापरायचा आहे. Links pin comment description box दोन्हीमध्ये देणार आहे. भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार. तुम्ही अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अशा जाहिराती बघितल्या असतील. प्लीज नोट करा, हे सर्व फ्रॉडस्टर्स आहेत आणि तुम्हाला कायम हे स्टॉक टिप्स आणि खूप जास्ती रिटर्न्स प्रॉमिस करतील. मी कोणतेही कॉल्स देत नाही, मी कोणतीही ॲडवायझरी सर्व्हिस पण देत नाही. मी फक्त आणि फक्त ज्ञान देते, तेही माझ्या यूट्यूब चॅनलवरून आणि माझ्या वेबसाईट्सवरून rachanaranade.com आणि rachanaranade.inवरून.